नमस्कार, मी Adv Shankar Wankhede आज आलेलो आहे आमचे मित्र मान्य श्री योगेश पाटील खैरे यांच्या सहवासात. आम्ही बऱ्याच वर्षापासून कार्य करत असतो. आम्ही या रोडबद्दल मागे बरेच व्हिडिओ टाकले. जेव्हा मी या भागामध्ये यायचो तेव्हा रोड खराब होते, रोड चांगले नव्हते. त्या टायमाला योगेश भाऊ पाटील खैरे हे मला सहकार्य करायचे. आम्ही जेव्हा रोडबद्दल व्हिडिओ काढायचे ते यायचे, पाटील यायचे आणि सांगायचे की बा हे किती वाईट गोष्ट आहे, एवढा मोठा रोड असून सुद्धा या रोड व्हायचा नाही. अशा पद्धतीत मान्य श्री योगेश भाऊ खैरे जे पाटील आहे हे मला सहकार्य करायचे. मला अतिशय अभिमान वाटतो की जेव्हा काहीच नसतं तेव्हा तुम्ही सहकार्य करता, त्या टायमाला तुमचं अस्तित्व तयार व्हायला लागतं. आज आमच्यासोबत या भागाचे कार्यकर्ते मान्य श्री तात्याराव भुजंग साहेब आहे, विलास भाऊ आगळे पाटील आहे, अजून आमचे कॉन्ट्रॅक्टदार सोडकर आहे, तसेच या परिसरातील महत्त्वाचे नागरिक आहे, बंधू आहे. तर आज अशी परिस्थिती झालेली आहे की खैरे साहेबाचं काय कौतुक करावं, जितकं कौतुक करावं तितकं कमी आहे. एक काळ असा होता की खैरे काय साहेब जेव्हा ह्या हॉटेल व्यवसायात नव्हते तेव्हा खैरे साहेबाचं सोसो जिंदगी होते. पण जेव्हा खैरे साहेब मागील बऱ्याच वर्षापासून या हॉटेल व्यवसायामध्ये आले आणि त्यांना माणसाची नाड जोडण्याची जी शैली आहे, जी स्टाईल आहे ती कळाली आणि हॉटेल राजवीरच्या माध्यमातून या भागामध्ये आपला दबदबा उभा केला. मागील बऱ्याच वर्षापासून हॉटेल राजवीरच्या माध्यमातून नागरिकांना जोडण्याचं काम त्यांनी केलं. या करंजखेडा नगरीमध्ये त्यांचा जो आपलं अस्तित्व आहे ते अस्तित्व दिसायला लागलं. एक एक माणूस जोडत त्यांनी हॉटेल न्यू राजवीरच्या माध्यमातून योगेशभाऊ खैरेंनी आपलं एक अस्तित्व साम्राज्य उभं केलं. आज 10-5 लोक त्यांच्या या हॉटेलच्या माध्यमातून पोट भरताय, त्यांचा कुटुंब चालतंय. तर खूप खूप अभिनंदन मान्य श्री योगेशभाऊ खैरे साहेब की तुम्ही आपल्या जीवनामध्ये कोणाची सर्व्हिस न करता सर्व्हिस देणारे बनले, लोकांना काम देणारे बनले, लोकांचं मनोधैर्य कसं वाढेल या माध्यमातून या परिसरामध्ये आपला दबदबा उभा केला आणि या हॉटेल न्यू राजवीरच्या माध्यमातून तुम्ही या नागरिकांची सेवा करू लागलेली आहे. आपल्याकडे विविध प्रकारचे नागरिक येतात, त्यांच्या माध्यमातून तुमचा बी खूप मोठ्या प्रमाणात अभ्यास होतो व तुमच्या माध्यमातून बऱ्याच नागरिकांना शिकायला भेटतं की व्यवसाय काय आहे, दोन पैसे कसे कमावायचे, आपला परिवाराचा कसा उदरनिर्वाह करायचा, आपला परिवाराचं पोट भरत भरत आपण आपल्या परिसरातील नागरिकांनाही कसा रोजगार उपलब्ध करून द्यावा हे आमच्या योगेश भाऊ खैरे पाटील यांच्याकडून शिकावं. कारण की त्यांनी आपल्या जीवनामध्ये शून्यातून ईश्वर निर्माण केलं आणि हे साम्राज्य उभं केलं. आज जर कधी तुम्हाला या करंजखेडा परिसरामध्ये जेवणाची एखादी चांगली उत्कृष्ट हॉटेल वाटत असेल तर ती हॉटेल न्यू राजवीर. हॉटेल न्यू राजवीरच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात या चिंचोली लिंबाजी, करंजखेडा, पिशोर, नागापूर, रामपूरवाडी, पुरणवाडी आणि मागील बऱ्याच बऱ्याच ठिकाणी या परिसरामध्ये नागरिक येतात आणि सगळे नागरिक मस्त चांगल्या प्रकारे इथं तृप्त होऊन जाता, जेवण करता. जेवणाचे मी सुद्धा मागील बऱ्याच वर्षापासून हॉटेल या न्यू राजवीरमध्ये येतो. जेवण वगैरे करण्याची आमची बी खूप मोठ्या प्रमाणात सेवा मान्य श्री योगेश भाऊ खैरे पाटील हे करत असता. खरंच तर योगेश भाऊ खैरे पाटलाचं एक आपला दबदबा उभा केलेला आहे. त्यांनी आपला एक फ्रेंड सर्कल उभं केलं आणि त्या माध्यमातून सुद्धा या आपल्या करंजखेड गावामध्ये त्यांनी सामाजिक कार्याला मोठ्या प्रमाणात सुरुवात केलेली आहे. करंजखेड गावाचा कसा विकास व्हावा त्या दृष्टिकोनातून ग्रामपंचायतच्या माध्यमातून हे कार्य करत आहे. आज हे या करंजखेडा ग्रामपंचायतचे सदस्य असून त्यांनी मागील बऱ्याच वर्षापासून करंजखेडा परिसराचा कसा विकास होईल आणि त्यातून कसा येणारा हा जो परिसर आहे हा कसा आपल्या करंजखेड संघ जोडेल, करंजखेड नगरीला चांगलं एक मजबूत गाव कसं बनवलं जाईल या दृष्टिकोनातून योगेश भाऊ खैरे पाटील यांनी मागील बऱ्याच वर्षापासून केलेलं आहे. त्यांच्या जीवनामध्ये अनेक चढउतार आले, पण त्या चढउतारला ते कुठल्याही प्रकारचं न डचकता सातत्यानं त्यांनी त्यांच्या कार्याला तोंड दिलेलं आहे. त्यांचं कार्य घेऊन ते पुढे चालू लागलेले आहे. आज या करंजखेडा ग्रामपंचायतच्या माध्यमातून त्यांनी ज्या पद्धतीनं आपल्या कामाला सुरुवात केली, त्या कामाचं परिपूर्णता कशी घेऊन जायची हे त्या आपल्या टीमला घेऊन ते करू लागलेले आहे. सगळे ग्रामपंचायत सदस्य असो, सरपंच असो व परिसरातील नागरिक असो, त्यांच्या माध्यमातून त्यांच्यामध्ये एक कला कौशल्य उभं राहिलेलं आहे आणि या परिसरामध्ये चांगल्या प्रकारचे उद्योग कसे उभे राहतील, चांगल्या प्रकारचे धंदेपाणी कसे उभे राहतील या दृष्टिकोनातून मान्य श्री योगेश पाटील खैरे हे पावलं उचलत आहे. मग करंजखेडा असो, नागापूर असो, चिमणापूर असो, चिंचोली असो, पिशोर असो, वासडी असो, कन्नड असो, या कन्नड तालुक्यातील महत्त्वाच्या गावांमध्ये मान्य श्री योगेश भाऊ खैरे पाटील यांची मोठा दबदबा आहे. आपण बघताय, प्रत्येक माणूस या संसारामध्ये काम केल्याशिवाय जगू शकत नाही, पण काम करण्यासाठी तुम्हाला एक स्टँड, चांगला स्टँड असायला पाहिजेत. त्यातून तुमच्या वाटचाली चांगल्या झाल्या पाहिजेत. त्या वाटचाली चांगल्या होत असताना तुम्हाला सामाजिक दृष्टिकोन बी समोर ठेवावा लागतो. संसार तर करायचाच करायचा आहे, पण सामाजिक दृष्टिकोनाच्या माध्यमातून तुम्हाला या जनतेची सेवा करायची असते. या जनतेमुळंच आपण मोठं झालेलो असतो, ही जाणीव मान्य श्री योगेश पाटील खैरे यांना लक्षात आलेली आहे. म्हणून मागील ग्रामपंचायतच्या माध्यमातून, करंजखेडा गावाच्या माध्यमातून त्यांनी चांगल्या प्रकारचं कार्य उभं केलं. नागरिकांना जवळ कसं करायचं, नागरिकांचा विकास कसा घडवून आणायचा, यंग जनरेशनसाठी काय पावलं उचलायचे, ग्रामपंचायतच्या माध्यमातून ग्रामपंचायत कशा प्रकारे चांगल्या प्रकारचं ग्रो करू शकते, अशा पद्धतीनं त्यांनी त्यांच्या टीमला एक मार्गदर्शन तत्व उभं केलेलं आहे. आणि आज त्यातूनच मान्य श्री योगेश पाटील खैरे यांचं एक अस्तित्व उभं राहिलेलं आहे. आपण एक वेळेस नक्कीच योगेश पाटील खैरे यांना भेटा आणि त्यांच्याकडून शिकून घ्या की कशा प्रकारे राजकीय हालचाली करायच्या, कशा प्रकारे सामाजिक हालचाली करायच्या, कसा उद्योग उभा करायचा आणि आपला जो मित्रवर्ग आहे त्यांना कसं चांगल्या प्रकारचं एक मार्गदर्शन केलं जाईल, त्यांनाही कसं प्रकारचं घेऊन चाललं जाईल, या दृष्टिकोनातून एक दिवस तुम्ही योगेश पाटील खैरे यांची मुलाखत घ्या आणि त्यांच्या तोंडून ऐका की काय आहे संसार आणि तो संसार कशा प्रकारे आम्ही एकमेकाला घेऊन पुढे जाऊ शकतो. एकट्या माणसाचं काही खरं नाही. तोपर्यंत तुमचा चार चौघाळा नाहीये, मित्रमंडळी नाहीये, तोपर्यंत तुमचं अस्तित्व नाहीये. हे चांगलं तुम्ही आमच्या मान्य श्री योगेश पाटील खैरे यांच्याकडून शिकून घ्यावं, कारण योगेश पाटील खैरे आमच्या मागील बऱ्याच वर्षापासून दोस्ती आहे. मग तुम्ही केव्हा बी योगेश पाटील खैरेकडे आले तर तिथून कधीच तुम्ही नाराज बाहेर जाणार नाही. तुम्ही खाली हाताने येसात पण इथून पोट भरून जाल. मनाची बुद्धीची शिदोरी ते तुम्हाला देणार आणि त्यांच्यामध्ये ती कलाकौशल्य आहे. आणि अशाच प्रकारे आमच्या परिसरामध्ये नागरिक उभे राहिले पाहिजेत. मी मान्य श्री योगेश पाटील खैरे यांना शुभेच्छा देतो की त्यांनी ज्या पद्धतीनं ग्रामपंचायत आणि हॉटेल राजवीरच्या माध्यमातून जनतेची सेवा करणं सुरू केलेली आहे, ती सेवा चांगल्या प्रकारे त्यांची वाढावी, दिन दुना रात चौगुना या पद्धतीने त्यांचा विकास झाला पाहिजे. कारण की काय व्यक्ती बरेच येत्या, जन्माला आला हेला आणि पाणी भरू भरू मेला. भाऊ, हे जीवन नाहीये. जीवन जगत असताना ना काहीतरी करून दाखवण्याची धमक तुमच्यामध्ये असायला पाहिजे. अरे दुरून दिसतं ते चचक चककतं ते सोनं नसतं, करून दाखवावं लागतं. जे करते जरा त्याचं सोनं, त्याला म्हणा सोनं. दुरून दिसणाऱ्याला काय बरंच म्हणता ना की मला हे करायचंय, मला ते करायचंय, अरे दुरून डोंगरे साजरे करायचे. अहो दुरून डोंगरे साजरे करत असाल तुम्ही भाऊ, इथं महत्वाचं काय आहे, प्रॅक्टिकल काम केलं गेलं पाहिजे. चार लोक आपल्या जवळ आले पाहिजेत, नंतर मग उंटावून तर शिवाय बरेच लोक सांभाळतात. काय प्रॅक्टिकल काम करणारा माणूस असला पाहिजेत. म्हणून या ग्रामपंचायतच्या माध्यमातून, करंजखेडा ग्रामपंचायतच्या माध्यमातून मान्य श्री योगेश पाटील खैरे यांनी एक चांगल्या प्रकारचा आपला अस्तित्वाचा गळा एक दाखवून दिला की कार्य काय असतं, कार्यकौशल्यातून माणसाची काय तयारी होती, काय माणसामध्ये असतं. अहो माणूस तर माणूसच असतो, पण भोईदेव पतावा महाराजाच्या आशीर्वादाने आम्हाला सुद्धा या भागामध्ये मोठ्या प्रमाणात यायला भेटलं, या भागामध्ये राहायला भेटलं, या भागातून आम्हाला मोठ्या प्रमाणामध्ये सामाजिक कार्य करायला भेटले. मग त्यातूनच योगेश पाटील खैरे यांचा आमचा दोस्ताना आहे. म्हणजे आमचा जर बचपना या भागात गेलेला आहे, मग बचपना भागात गेलेला असल्यामुळं मग काय ते आमच्या काय म्हणताला पाचवीवरच पुंजलेलं आहे करंजखेडा म्हणलं तर केव्हा बेलो गावात आलो की करंजखेडला येतो. आणि भाऊ ही एक पद्धत आहे, देवाणघेवाण जीवनामध्ये चालत असती आणि ती देवाणघेवाण करत असताना तुम्हाला तुमच्या मित्रमंडळांना चांगल्या प्रकारचं मार्गदर्शन कसं होईल, चांगल्या प्रकारे एकमेकाला कसं ग्रो करता येईल या दृष्टिकोनातून आज मी Adv Shankar Wankhede जरी तुमच्यामध्ये बोलत असेल पर मी बोलतो कोणाबद्दल येतं, या परिसराचे जे एक चांगले एक महत्त्वाचं व्यक्तिमत्व म्हणून योगेश पाटील खैरे हे एक छोट्या छोट्याखानी एक मोठा उद्योग उभा केला आणि बऱ्याचशा नागरिकांना त्यांनी एक रोजगार उभा करून दिला. तर या अशा पद्धतीनं मान्य श्री योगेश पाटील खैरे यांच्या या कार्याला मी सल्यूट करतो आणि येणाऱ्या काळामध्ये त्यांना शुभेच्छा देतो की त्यांनी आपल्या जीवनामध्ये असंच कार्य करत राहो. जय हिंद.
जय हिंद, जय महाराष्ट्र. भुईदूर प्रतापा महाराज की जय.